नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नैनाने सर्वांसाठी हा नाश्ता बनवलेला असतो आणि ते सर्व भोपळ्याचे गारगे असतात, ते पूर्णपणे जाळून खाक केलेले असतात आणि सर्वजण त्याकडे बघत विचार करतात की आता हे जळालेले गारगे कसे खायचे. तेव्हा सरोज म्हणते की कोणी खायची गरज नाही, नाहक पोट बिघडेल. तर कला म्हणते की थांबा, मला फक्त दहा मिनिट द्या, मी सर्वांसाठी पिठलं आणि मस्त भात बनवते. तेव्हा आबा लगेच रोहिणीला म्हणतात की रोहिणी बघितलेस का, तेव्हा आता यापुढे जर बरोबरी करायची असेल तर जरा विचार करून बोलायचे. आणि नैनाला म्हणतात की नैना तू सुद्धा कधीतरी तुझ्या रूममधून बाहेर येत जा आणि कलाकडे जरा लक्ष देऊन तिला मदत करत जा, म्हणजे हळूहळू तू सुद्धा स्वयंपाक शिकशील. नैना म्हणते की आबा माझ्या या अवस्थेत, तर आबा म्हणतात चांगला स्वयंपाक येण्यासाठी ना कोणत्या अवस्थेची गरज असते ना कोणत्या कलागुणांची. आपल्या माणसांना खाऊ घालण्याची प्रेम, इच्छा आणि भावना असेल तर सर्व काही आपोआप होते. तू तर आता आई होणार आहे, मग आईच्या हाताला तर वेगळीच चव असते, पण सुनाला स्वयंपाक यायलाच हवा हा अशा मताचा मी नाही, पण प्रत्येकाचे पोट भरण्यासाठी प्रत्येकाला स्वयंपाक यायलाच हवा. तेव्हा तू आता कलाकडून सर्व काही शिकून घे. आणि परत म्हणतात की उद्या सकाळी आपण सर्वजण देवदर्शनासाठी जातोय, मंदिरात मी अगोदरच बोलून ठेवले, तेव्हा उद्या सकाळी नाश्ता झाल्यानंतर आपण सर्वांनी निघायचे. तर अद्वैत म्हणतो की पण आबा असे अचानक कसे जाता येईल, जस्ट आपल्याला कॉन्ट्रॅक्ट मिळाले, खूप काही प्लॅन्स करायचे, खूप कामं सुद्धा आहेत. तेव्हा आबा म्हणतात की मला माहिती आहे, त्यामुळे तू एक काम कर, तू घरीच थांब, आम्ही सर्वजण देवदर्शनाला जातो. तर लगेच रोहिणी म्हणते की डॅड मग राहुलला सुद्धा येथेच थांबून द्या, त्याला सुद्धा सर्व काही माहीत आहे नवीन डीलविषयी. तेव्हा आबा म्हणतात की अगं हा देवदर्शनाचा घाट मी त्यांच्यासाठीच घातलाय, तुला तर माहितीच आहे की त्यांचे लग्न कोणत्या परिस्थितीत घातले, मग त्यांच्या लग्नाच्या वेळेस आपण काही करू शकलो नाही आणि त्या लग्नाच्या वेळेस इतके चांगले वातावरण असून सुद्धा कुणाच्या चेहऱ्यावर आनंद नव्हता, त्यामुळे आपण कोणताही कुलाचार सुद्धा करू शकलो नाही, हे मात्र माझ्या मनाला नाही पटले. आणि तसेही त्या नवीन डीलमध्ये राहुलचे मात्र काही काम नाही आणि त्या डीलमध्ये पहिल्यापासून अद्वैतने मात्र एकट्याने सर्व काही केले आहे. तेव्हा सरोज म्हणते की एक मिनिट आबा, तुम्ही सर्वजण जा, मी घरी थांबते. आबा म्हणतात की अजिबात नाही. आणि अगं सरोज, अद्वैत आणि कलाच्या लग्नानंतर आपण तर देवदर्शनाला गेलोच नाही आणि आता ही दोघे जोडीनं सुद्धा तिकडे येऊ शकत नाही आणि तू तर अद्वैतची आई आहे, मग त्याच्या सुखासाठी देवदर्शनाला तुला यायलाच हवे. आणि आबा कलाला म्हणतात की कला तू सुद्धा घरीच थांब अद्वैतच्या सोबत. तर अद्वैत लगेच कलाकडे बघतो आणि सरोजला सुद्धा हे पटत नाही. तेव्हा आबा स्पष्ट सांगतात की आता देवदर्शनासाठी मला कोणतीही चर्चा नकोय. आणि सरोजला म्हणतात की तुम्ही दोघी तयारीला लागा, उद्या सकाळीच आपल्याला निघायचे. आणि श्रीकांतला म्हणतात की त्या ड्रायव्हरला गाडीचे तेल पाणी आजच बघण्यासाठी सांग. श्रीकांत म्हणतात की हो बाबा. तेव्हा अद्वैतला मात्र टेन्शन येते आणि तो मनात म्हणतो की बापरे, या अति आगाऊ बरोबर दोन दिवस राहायचे. आणि कलाला सुद्धा मनामध्ये तोच विचार येतो. तर कला मनात म्हणते की आता सर्वजण घरातील देवदर्शनासाठी जाणार आणि घरामध्ये फक्त मी आणि अति आगाऊच असणार. त्यानंतर इकडे संगीता ही काही पापड करण्याची सामानाची यादी करत असते. तर दिनकर म्हणतो की काय गं, कसली यादी करते? तेव्हा संगीता म्हणते की उन्हाळा संपत आला, जरा पापड करून घेते. तर दिनकर विचारतो की मग दहा किलो डाळ अख्ख्या गल्लीसाठी पापड करते की काय? तेव्हा संगीता म्हणते की अहो तुम्हाला हातभार लावण्यासाठी तुम्ही किती कष्ट करत असतात आणि म्हणत असतात ना की माझ्या हातचे पापड खरंच खूप छान होतात. तेव्हा दिनकर म्हणतो की अगं संगे, मी तुला सांगितले हे करायची काही गरज नाही, कशाला करते हे सर्व, तू फक्त घर सांभाळ, मी फक्त बाहेरचे सर्व काही. तेव्हा संगीता म्हणते की अहो थोडासा हातभार लावला तर काय बिघडते. काजल शाळेत गेल्या गेल्यानंतर आणि घरातील काम आटोपल्यानंतर मला कुठे काय काम असते. आणि ती रुपालीच म्हणले की मी माझ्या दुकानात कुरडाय ठेवते आणि त्यासोबत तुम्ही तुमचे पापड ठेवा, त्यामुळे आता मी तुमचं काही ऐकणार नाही, माझं एकदा ठरले म्हणजे ठरले, अगदी फायनल. त्यानंतर इकडे रूममध्ये अद्वैत हा काही काम करत असतो आणि कला तेथील सर्व टेबल व्यवस्थित साफसफाई करत असते आणि अद्वैतच्या अंगावर थोडंसं उडते. तर अद्वैत लगेच रागाने म्हणतो की काय गं, काय करते, दिसत नाही का मी काम करतो म्हणून? तेव्हा कला म्हणते की काय रे, तुला सुद्धा दिसत नाही का मी माझे काम करते म्हणून? तेव्हा कला अद्वैत समोरील फाईल उचलते. तर अद्वैत म्हणतो की कशाला उचलते, तुला माहिती नाही रेफरन्स आहे त्यात. तेव्हा कला म्हणते की हो का, मला तर असे वाटले होते की असेच टाकले, मी तुझ्यासारखा आहे का, मला सर्व गोष्टी परफेक्टच लागतात. तर कला म्हणते की हो का, मला सुद्धा सर्व गोष्टी परफेक्टच लागतात, फरक इतकाच आहे की सर्व गोष्टी माझ्या मी करत असते, तू सर्व गोष्टी ऑर्डर सोडून करतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो सोडतो मी ऑर्डर, काय करायचे तुला, तुला जे समजायचे ते समज, परंतु आत्ता मला एडिट करू नको. गेले दोन दिवस कसे जाणार माहिती नाही, आबा पण काय ही कटकट घेऊन जायची होती देवदर्शनाला, निदान देवाने अक्कल तरी डोक्यामध्ये घातली असती, या घरामध्ये मी एकटा सुखाने राहिला असतो. तेव्हा कला म्हणते की माझ्याकडे निदान अक्कल आहे आणि त्यात कसे समाधान राहायचे हे सुद्धा मला समजते. तुला गरज होती देवदर्शनासाठी कारण तुझ्याकडे जरा सगळं काही जास्तच आहे, पण त्यात समाधानी कसे राहायचे हे कुठे माहिती आहे तुला. तेव्हा अद्वैत विचारतो की म्हणजे नेमकं काय म्हणायचे तुला? तर कला म्हणते की हे बघ, तुझ्याकडे इगो आहे, पण नुसता इगो नाही तर अति इगो आहे, आणि शहाणा नाही तर अति शहाणा आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की अच्छा, म्हणजे तू जशी आगाऊ नाही तर अति आगाऊ आहे. तेव्हा कला रागाने म्हणते की बोल, तरी म्हटलं की मी आगाऊ अजून कसा बोलला नाही, आजोबांनी खरंच मला सोबत न्यायला हवे होते, निदान दोन दिवस तुला इथे सहन तरी करावे लागले नसते. मला तर पर्याय आता काय आहे माझ्याकडे? तर अद्वैत म्हणतो की हो आहे ना पर्याय, तू माझ्या रूममधून बाहेर जा. तर कला म्हणते की सारखे काय बोलतोस रे, रूममधून बाहेर जा बाहेर जा, मला सुद्धा येथे राहण्याची हौस नाही हे तुला कळले का? एकतर तुझी खोली मी व्यवस्थित साफसफाई करून आवरून दिली, मग त्यासाठी thank you तरी बोल, नाहीतर नीट बोल माझ्याशी. आणि परत म्हणते की मी तरी कुणाकडून अपेक्षा करते. आगाऊ बोलून ती पुढे जायला निघते. तर अद्वैत म्हणतो की ए शुकशुक. तेव्हा कला पुन्हा मागे वळून बघते आणि काय असे अद्वैतला विचारते. तेव्हा अद्वैत म्हणतो की आती आगाऊ आणि आता जा. तेव्हा कला रागाने बाहेर निघून जाते. त्यानंतर इकडे सोहमने काजलला भेटण्यासाठी बोलावलेले असते. तर सोहम तिची वाट बघत असतो. तेव्हा काजल येते आणि काय रे मित्रा, काय अशी न्यूज आहे? तर सोहम म्हणतो की हो, सॉलिड अशी न्यूज आहे. काजल विचारते की कसली न्यूज? तेव्हा काजल थोडीशी नाराज असते. तर सोहम विचारतो की काय तू व्यवस्थित सर्व काही ठीक आहे ना? तेव्हा काजल म्हणते की अरे सर्व ठीक आहे, मग तू बोल ना, नेमकं काय सांगायचे होते ते. सोहम सांगू लागतो की आज घरातील आम्ही सर्वजण देवदर्शनाला जातोय. आबांनी अद्वैत दादा आणि कलावहिनीला एकट्यांना घरी राहायला सांगितले. हा आहे की तू रात्री अपरात्री जसे भटकत असते तसे भटकू नकोस. तेव्हा काजल म्हणते की हो कळले मला, मी नाही जाणार घरी, चिल. तेव्हा सोहम म्हणतो की चिल काय चिल, हे असे बरे वाटत नाही, नेमकं झाले तरी काय, तुझ्यातील ते गुंडा आयटम कुठे? तेव्हा काजल म्हणते की नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. सोहम म्हणतो की हे बघ, नक्की काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि तो मला तू ऐकायचा, मला मित्र मानतेस, मग सांग ना नेमकं काय झाले ते. तेव्हा काजल म्हणते की आपल्या घरी प्रॉब्लेम झाला की आईने नैना दीदीच्या लग्नासाठी कर्ज घेतले होते, त्या कर्जाचे हप्ते थकले आणि त्या पतसंस्थेच्या लोकांनी येऊन आपल्या कलाताईची गाडी उचलून घेऊन गेले ते, आणि काही करून ती गाडी आपल्याला परत आणायची. ते ऐकून तर सोहमला धक्काच बसतो. काजल म्हणते की आईबाबांना मला मदत करायची. तर सोहम म्हणतो की अगं एवढेच आहे, मग अगोदरच तुम्हाला हे सर्व सांगायचे, मी तुला पैसे देतो, तुझ्याकडे जेव्हा पैसे असतील तेव्हा तू मला दे. तेव्हा सोहम लगेच आपल्या पॉकेटमधून काही पैसे काढतो आणि काजलला द्यायला लागतो. तेव्हा काजलच्या मनात विचार येतो की कलाताईंनी आजपर्यंत कधीच कुणाकडून मदत घेतलेली नाही, तिने कायम कष्टाने पैसे कमवलेत, मग मी हे पैसे कसे घेऊ शकते? ताईला जर हे कळले तर ती जाम आपल्यावर नाराज होईल. तेव्हा काजल लगेच सोहमला म्हणते की thanks, तू पैसे देतो त्याबद्दल, परंतु हे असे आयते पैसे घेऊन मला गरज नाही भागवायची. आणि कलाताई नेहमी सांगत असते की एकदा माणसाला आयते पैसे घेण्याची सवय लागली तर माणूस कष्ट करण्याचं विसरतो, त्यामुळे हे पैसे मी तुझ्याकडून नाही घेऊ शकत. सोहम म्हणतो की अगं पण तुला गरज आहे ना पैशाची. तर काजल म्हणते की हो, तू मला मित्र मानतोस ना, आणि आपल्या मैत्रीत हे असे कर्ज नको. तेव्हा सोहम म्हणतो की बरं ठीक आहे, तुला काही गरज लागल्यानंतर तू मला लगेच कळव, मी आता निघतो, घरी सर्वजण वाट बघत असतील. काजल म्हणते की सांभाळून जा. तर लगेच सोहम बाय करून निघून जातो. त्यानंतर इकडे सर्वजण आपापल्या बॅग घेऊन बाहेर येतात देवदर्शनासाठी जायला निघण्यासाठी, आणि तेवढ्यात नैना मात्र खूप मोठी बॅग घेऊन येते. तर रजनी सर्वांसमोर म्हणते की अगं नैना, आपण फक्त एकच दिवसासाठी जातो आणि तू इतकी मोठी बॅग का घेतलीस? तर नैना लगेच म्हणते की काकी, आपण एक दिवसांसाठी जातो किंवा आठ दिवसांसाठी, मला माझ्या सर्व वस्तू लागतातच, म्हणजे makeup kit, hair care product, skin care product, ह्या सर्व गोष्टी तर काकी लागतातच. सर्वांना मात्र नैनाचा खूप राग येत असतो आणि तेवढ्यात कला एक पिशवी घेऊन येते आणि रजनी मॅडमच्या हातामध्ये देत म्हणते की रजनी मॅडम, यामध्ये मी काही मेथीचे पराठे आणि काही लाडू, कोकम सरबताची बाटली सुद्धा आहे, ऊन खूप आहे तर वाटले तर प्या. रजनी म्हणते की अगं कशासाठी इतके करायचे, रस्त्यात काहीतरी खाल्ले असते. तेव्हा कला म्हणते की बरोबर आहे की प्रवासात कुठेही जाताना थांबून जेवता येते, परंतु जर घरचा डबा असेल तर आरामात जेवता येते. मेथीचे पराठे आहे ते खराब सुद्धा नाही होणार. आबा म्हणतात की खरंच सुनबाई अगदी बेस्ट काम केलेस. प्रवासाला निघताना जर घरचे जेवण असेल तर पोटाला शांती असते, मग आपण आपल्या सोयीनुसार निघू शकतो. आबा म्हणतात की चला आता ऊन वर येण्याच्या अगोदर निघायला हवे. तेवढ्यात सोहम येतो आणि काय अजून तयारी नाही झाली का निघण्याची? तुम्हाला खरंच वेळेची किंमत नाही. तेव्हा आबा सोहमच्या पाठीत एक धपाटा मारतात आणि काय रे, स्वतः मात्र उशिरा यायचे आणि दुसऱ्याला वेळेची किंमत सांगायची, चल लवकर आवरून ये. तर सर्वांना अगदी गोड हसू येते. तेव्हा सोहम म्हणतो की आबा मी गेलो आणि असं आलो. तर सोहम लगेच तयार होण्यासाठी रूममध्ये जातो. तेव्हा अद्वैत आबांना म्हणतो की आबा तुम्ही इथली काळजी करू नका, मी आहे ना, मी सर्व व्यवस्थित मॅनेज करेल. तेव्हा कला सुद्धा म्हणते की हो आबा, मी सुद्धा घर सांभाळेल, तुम्ही अगदी निश्चिंतपणे जा. आबा म्हणतात की अरे अद्वैत कला, तुम्ही दोघे असताना मला कशाची काळजी, तुम्ही सर्व काही व्यवस्थित नीट निभावणार याची खात्री नाही मला, तर विश्वास सुद्धा आहे. आणि तेवढा सोहम तयार होऊन येतो आणि चला आता निघूयात, किती वेळ लावतात तुम्ही म्हणून सर्वजण बाहेर जातात. तर नैना मात्र मागेच थांबते आणि लगेच अंजूला आवाज देते आणि अंजू बाहेर येते. तर लगेच नैना तिला म्हणते की आता तू सुद्धा एक काम कर, कायम काम करत असते, जरा आराम कर, स्वतःची काळजी घे, तू रघु आणि आनंद तिघांना सुट्टी घ्या. तेव्हा अंजू म्हणते की तुम्ही सर्वजण जातात मग कलाताई आणि अद्वैत साहेब आहेत की? तेव्हा नैना लगेच म्हणते की मी सुद्धा या घरची सून आहे, ही गोष्ट लक्षात घ्या, मग माझ्या ऑर्डर्स तुम्हाला पाळाव्याच लागतील आणि त्या जर तुम्ही नाही पाळलात तर तुम्हाला काम येथे करता येणार नाही, ते चालेल का तुम्हाला? तर अंजू म्हणते की ठीक आहे, मी कलाताईंना विचारून सुट्टी घेते. तर नैना लगेच म्हणते की काही गरज नाही तिला विचारण्याची, आम्ही ती इकडून गेल्यानंतर तुम्ही तिघांनी येथे थांबता नाही, जर मला कळले आम्ही गेल्यावर तुम्ही येथेच होता तर गाठ माझ्याशी आहे. तेव्हा अंजू म्हणते ठीक आहे आणि आतमध्ये निघून जाते. तर नैना मनात खुश होऊन म्हणते की कला, तुला घरकाम करण्याची खूप आवड आहे ना, मग आता कर सर्व घरकाम, तशीही तुझी लायकी या चांदेकर घराण्याची नोकर होण्याच्याच लायकीची आहे. बस दिवसभर घरामध्ये आवरत मी मस्तपैकी एसी कारमधून एन्जॉय करत फिरते. त्यानंतर इकडे दिनकर घरी येतो तर काजल ही मोबाईलमध्ये बघत असते. तर दिनकर विचारतो की काय ग काजल, आई कुठे तुझी? तर काजल म्हणते की माहिती नाही, सकाळपासून गेलेली आहे. दिनकर म्हणतो की अगं इतक्या उन्हातान्हात कशाला जायचे, सांगून जायचे, तिचं पित्ताचा त्रास तिला होतो. मग बाळा तू एक काम कर, जरा बघतेस का आई कुठे आहे ते. तेव्हा काजल म्हणते की ओके ठीक आहे, बघतोच जरा मी जाऊन. काजल जायला निघते आणि तेवढ्यात संगीता दोन पिशव्या हातामध्ये घेऊन अगदी थकून आलेली असते. तर काजल म्हणते की अगं आई काय इतक्या जड सामानाच्या पिशव्या कशाला आणल्यात? संगीता खूप दमलेली असते आणि ह्या पिशव्या आतमध्ये ठेव आणि जरा पाणी घेऊन ये असे काजलला सांगते. तेव्हा दिनकर विचारतो की काय ग संगे, कुठे गेली होती इतक्या उन्हातान्हात आणि ह्या पिशव्यामध्ये इतके सामान कसले आणलेस? काजल संगीताला पाणी आणून देते. तेव्हा संगीता पाणी पिऊन सांगू लागते, काल नाही का मी तुम्हाला म्हटले की पापडाचे सर्व सामान घेऊन यायची यादी करत होते, मग तेच घेऊन आले आणि आता हे पापड तयार करून विकणार.
दिनकर म्हणतो की संगे काय करतेस, तुला हे झेपणार का सर्व? संगीता म्हणते की अहो तुम्ही नाही का दिवस रात्र मेहनत करत, मग मी केल्याने काय फरक पडतो? मी तुम्हाला सांगून ठेवते की मी तुमचं काही ऐकणार नाही. तेव्हा काजल त्या दोघांचे कष्ट बघून मनात म्हणते की आई बाबा इतके कष्ट करतात, मग या दोघांना मदत म्हणून आपण सुद्धा काहीतरी करायला हवे, नुसते घरात बसून काय होणार. मग काजल लवकरात लवकर काहीतरी काम शोधायलाच हवे असं विचार करते. त्यानंतर इकडे कला किचनमध्ये काहीतरी काम करत असते आणि अद्वैत येतो. अंजू, अगं अंजू असा आवाज देऊन मला भूक लागली, काहीतरी जेवायला दे. तेव्हा कला म्हणते की अंजू नाही घरात. अद्वैत म्हणतो की नाही म्हणजे ती कुठे गेली तर? अ, लगेच कला म्हणते अंजू, रघु, आनंदा सर्वांना सुट्टी आहे, आज घरामध्ये कोणी नाही म्हणून. तर अद्वैत म्हणतो की काय सुट्टी दिली, मी कोण आहे मग? कला म्हणते की तू आहे आणि मी जरी दिसत नसले तरी मी सुद्धा आहे. या घरामध्ये इतर कोणी नसल्यामुळे घरात काम कमी आहे ना, त्यामुळे त्यांना सुट्टी दिली. अद्वैत म्हणतो की मुळात तू त्यांना सुट्टी का दिली? तर कला म्हणते की अरे चांदेकर, मी नाही त्यांना सुट्टी दिली, कोणी दिली ते सुद्धा मला माहिती नाही आणि असून दे, मिळून दे त्यांना सुट्टी, त्यांना सुद्धा थोडासा आराम होईल. तुला काही हवं असेल तर मला सांग, मी करून देते. मी माझ्यासाठी डाळ तांदळाची खिचडी करणार आहे, तू खाणार आहेस का? तुला दुसरे काही हवं आहे का? मी देते बनवून. तेव्हा अद्वैत म्हणतो की मला तर तुझ्या हातचे काही नको. तर कला म्हणते की काय रे, कसं आहेस तू? वाकड्यातच शिरायचे असते का तुला? मी इतके मन लावून तुला विचारते ते सुद्धा नाही, तुझे भलतीच काहीतरी. मग तू काही उपाशी राहणार का? मला जे हवे ते स्वतःच्या हाताने मी बनवून घेईल. लगेच फ्रीजमधून दोन अंडी घेतो आणि ह्या अति आगाऊचे उपकार होण्यापेक्षा दोन अंड्यांचे आमलेट करून खाल्लेले बरे राहील असा विचार करतो. त्या अंड्याकडे बघत तो मनात म्हणतो की अरे बापरे, पण आमलेट तर करतात कसे तेच माहिती नाही. तेव्हा कला त्याच्याकडे बघत असते आणि त्याला म्हणते की दे ती अंडी माझ्याकडे दे, मी करून देते तुला. आमलेटच हवे आहे ना, मी करून देते. तर अद्वैत म्हणतो की काही गरज नाही, करेन मी माझे. तेव्हा अद्वैत लगेच मोबाईलमध्ये आमलेट कसे बनायचे तो व्हिडिओ बघतो आणि लगेच इतकं सोपं आहे, मग हिला करूनच दाखवतो की जगातील बेस्ट आमलेट कसे तयार करतात ते. मला कोणाची गरज नाही हे सुद्धा हिला दाखवून देतो आता. तेव्हा अद्वैत लगेच कांदा कापायला चाकू हातामध्ये घेतो आणि कांदा कापत असतो. तर कला म्हणते की अरे चांदेकर, दे माझ्याकडे, मी करून देते तुला हे सर्व. मागच्या वेळी तू फळं कापण्यासाठी सुरी हातामध्ये घेतली होती तेव्हा काय झाले तुला आठवते का? तेव्हा अद्वैत म्हणतो की काही गरज नाही आणि त्यावेळची गोष्ट वेगळी होती, तू मला डिस्टर्ब केले, पण आज मी तू कितीही मला डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न केला तरी मी होणार नाही. आणि अंडे हातामध्ये घेऊन तेच फोडायला लागतो. तर कला म्हणते की अरे नीट अंड फोड, अंड्याचा वास मात्र जात नाही, ही गोष्ट नीट लक्षामध्ये ठेव. तर अद्वैत म्हणतो की हो, ते सांगायची काही गरज नाही, तू तुझ्या खिचडीकडे लक्ष दे. तुझी खिचडी जर खराब झाली तर माझ्या आमलेटमधून एक घास सुद्धा तुला देणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेव. तेव्हा कलाला हसू येते. तर अद्वैत म्हणतो की हसायची सुद्धा नाही. तर कला म्हणते की अरे मी तुझ्याकडे बघायचे नाही, हसायचे नाही, अजून काय काय करायचे नाही ते सांग. तेव्हा अद्वैत म्हणतो की माझे डोके खायचे नाही. कला म्हणते की हो, तुला जे कराय करायचे असेल ते तू कर. आणि अद्वैत कांदा कापत असतो. कांदा कापता कापता डोळ्याला खूप पाणी येत असते आणि कलाही त्याच्याकडे बघतच असते.
तर हा भाग येथेच संपतो. तर अद्वैत हा ओट्यावरच कान अंड फोडून देतो. तर कला ओरडते की चांदेकर, तू ओटा खराब केला आणि तू माझा ओटा खराब करायचा नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की हा ओटा सुद्धा माझा आहे आणि घर सुद्धा माझे आहे. आणि तो ते आमलेट बनवत असतो, परंतु ते खूप वाईट झालेले असते. तर कला ही मस्त खिचडी खात असते. तर अद्वैत त्या आमलेटकडे बघत म्हणत असतो की खरंच जगात इतके वाईट आमलेट कोणीच केले नसेल. तेव्हा कला विचारते की खिचडी खाणार का? तेव्हा अद्वैत मुद्दा म्हणतो की इतके छान मसाला आमलेट असताना इतकी मिळमिळ खिचडी कोण खाणार आहे. आणि अंड खाल्ल्यानंतर अद्वैतने मस्त असा आंबा चिरून खाल्लेला असतो आणि रात्री कला सुद्धा खाली झोपलेली असते आणि अद्वैत झोपतो तर त्याला खूप त्रास होऊ लागतो. तेव्हा आता या संकटातून कला ही अद्वैतला कसे वाचवते ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.